श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. भक्त हो, प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की तिच्या घरामध्ये सुख असावं, शांती असावी, समाधान आणि माता लक्ष्मीचा सदैव तिच्या घरामध्ये वास असावा. लक्ष्मी नांदावी घरामध्ये ही प्रत्येक स्त्रीचीच इच्छा असते. पण लक्ष्मी म्हणजेच काय? लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नव्हे, तर आरोग्य, आनंद, समाधान ही आपल्या आयुष्यातील खरी लक्ष्मी आहे. हिंदू धर्मामध्ये ना घराला गृहलक्ष्मी म्हणतात आणि ती म्हणजेच काय? ती म्हणजे स्त्री. घरातील स्त्री जी असते ती घरातील लक्ष्मी असते. ती स्त्री जर का जप किंवा पूजा किंवा मंत्रपठण करत असेल तर संपूर्ण कुटुंबावरनं त्याचा सकारात्मक परिणाम होत असतो. स्त्री जर भक्तिभावाने स्तोत्र जर म्हणत असेल ना तर त्याचे अतिशय सकारात्मक परिणाम घरामध्ये होतात. म्हणूनच बघा, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्त्रीने आपल्या महाराजांचे, स्वामी समर्थ महाराजांचे कुठले स्तोत्र आणि पठण केल्यामध्ये घरातील लक्ष्मी नांदणार आहे, तर तेच मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, ज्या घरातील स्त्री ही भक्तिभावाने स्तोत्र पठण करत असेल, पूजा करत असेल, सेवा करत असेल, त्या घरामध्ये ना नकारात्मक जी ऊर्जा असते ना ती नेहमीसाठी नाहीशी होते. घरामध्ये ना शांती, सुख, समाधान हे निर्माण होऊ लागते. त्या घरातील लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहते. म्हणजेच काय, तर त्या घरामध्ये धन टिकून राहते. पती पत्नीमध्ये प्रेम, मुलांमध्ये संस्कार, कुटुंबामध्ये त्यांच्या जर काही वाद असतील तर त्यांच्या ऐक्य निर्माण होते. त्यांचे सगळे नातेसंबंध जे असतात विस्कटलेले ते सगळ्यात सुधारणा होऊन ते सगळे एकी निर्माण होते. तर बघा, आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतार होते. त्यांच्या नामस्मरणाने ना अनेकांना दारिद्र्यापासून मुक्ती, रोगांपासून आराम आणि समाधान मिळालेले आहे. कारण महाराज स्वतःच म्हणाले होते, माझं नाव घ्या, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमचं भलंच करणार आहे. यासाठी ना काही ठराविक स्तोत्रे आहे जे का स्त्रियांनी जर त्याचे पठण केले दररोज घरामुठे तर त्याचे ना विशेष फलदायी परिणाम तुम्हाला तुमच्या संसारामध्ये, तुमच्या घरामध्ये त्या दैवी शक्तीचा संचार तुमच्या घरामध्ये होणार आहे. तर बघा, मी तुम्हाला सांगणार आहे काही जे स्तोत्र आहे जे तुम्हाला पठण करायचे आहे. सगळ्यात पहिले काय करायचं आहे, आपल्याला जी घरातील मुख्य स्त्री आहे, तुमची पत्नी असेल, तिने काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून ना नित्य आपली दररोजची नित्यपूजा करून ना आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची पूजा झाल्यानंतर ना आपल्याला ना स्वामी समर्थ महाराजांचे अष्टक याचे पठण करायचं आहे. बघा, हे जे अष्टक आहे हे अष्टक ना घरात ऐश्वर्य आणि दारिद्र्य घालवणारे मानले जाते.
यामुळे काय होतं, घरामध्ये आपल्या ऐश्वर येतं आणि दारिद्र्य दूर चाललं जातं. बघा, प्रत्येक स्त्रीने काय करायचं आहे, सकाळी स्नानानंतर स्वामी महाराजांच्या फोटोपुढे किंवा मूर्तीपुढे दिवा लावून न नियमितपणे कमीत कमी अकरा वेळा दररोज शुक्रवार आणि गुरुवार जर तुम्ही म्हटले ना तर त्याचा परिणाम अतिशय फलदायी होईल. तर प्रत्येक स्त्रीने ना ह्या स्वामी समर्थ अष्टकाचे पठण करायचे आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या अष्टकाचे पठण केल्यामुळे काय होतं, आपल्या घरामधील जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहते. आपल्या घरातील अनावश्यक खर्च जो आहे तो थांबतो आणि जर आपण का आपल्याकडे कुठल्याही कारणास्तव कर्ज असेल तर ते कर्जमुक्त होऊन जातो आपण. दुसरं आपल्याला काय करायचं आहे, स्वामी समर्थ महाराजांचे स्तवन आहे ते स्तवन म्हणायचे आहे. या स्तवनातनं स्वामींच्या महिम्यांचे वर्णन केलेले आहे. स्त्रियांनी न हे स्तवन आठवड्यातून किमान एकदा तरी वाचायचे आहे. यामुळे काय होते, पती पत्नीमधील प्रेम वाढते, त्यांच्या कुटुंबामध्ये शांतता राहते, घरामध्ये धान्यधान्याची कधीच कमतरता कमतरता येत नाही, ऐश्वर तिथे सदैव लाभ लागते. म्हणून न स्त्रियांनी न स्वामी समर्थ स्तवन याचे पण आपल्याला कुटुंब मनातून किमान आठवड्यातून एकदा तरी वाचायचं आहे. आणि तिसरं काय करायचं आहे, दत्तमालिका स्तोत्र. कारण बघा, स्वामी समर्थ हे दत्तावतार आहेत, त्यामुळे ना दत्तामालिका वाचनाने लक्ष्मी प्राप्ती होते. पठण कधी करायचं आपल्याला, गुरुवारच्या दिवशी सकाळी करायचं आहे. बघा, एका आसनावर बसून आपल्याला संपूर्ण स्तोत्र भक्तिभावाने म्हणायचं आहे. हे केल्याने काय होते, घरातील जे काही अडथळे आहेत, जे काही संकटे आहेत ती नाहीशी होतात आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये सदैव वास राहतो. नंतर काय करायचं आपल्याला, ओम श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. हा बघा, हा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय आहे. रोज दररोज जर तुम्ही एकशे आठ वेळा माळ करून ओम श्री स्वामी समर्थ नामाचा जप करत असाल तर यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येणार आहे, समाधान राहणार आहे आणि संकटे नाहीशी होणार आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजाचा विशेष बीजमंत्र, विशेष मंत्र ओम श्रीम ह्रीम श्री स्वामी समर्थाय नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम श्रीम ह्रीम श्री स्वामी समर्थाय नमः. हा स्वामी समर्थ महाराजांचा अत्यंत विशेष मंत्र आणि बीज मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही विशेषतः ना शुक्रवारच्या दिवशी एकवीस वेळा जर म्हट म्हणत असाल तर तुमच्या घरामध्ये कधीच धनाची कमी होणार नाही, पैशाची कमी होणार नाही, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहणार आहे. तर ओम श्रीम ह्रीम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा तुम्ही जर एकवीस वेळा शुक्रवारी जर पाठ केला तर ना तुम्हाला ना तुमच्या घरामध्ये अनपेक्षित खर्च कमी होऊन बचत होणार आहे आणि माता लक्ष्मींची कृपा तुमच्यावर सदैव राहणार आहे.
बघा, आपल्याला ना हे जप आणि स्तोत्र पठण करायचे आहेत. अत्यंत सोप्या पद्धतीची ही सेवा आहे जी तुम्ही करू शकता. त्यासाठी आपल्याला ना आधी सगळ्यात आधी काय करायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून नंतरच स्तोत्रांचे पठण करायचं आहे. हे पठण करताना ना स्वामी महाराजांच्या फोटोकडे किंवा मूर्तीकडे आपल्याला दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे. जास्तीत जास्त आपलं मन स्थिर करूनच आपल्याला पठण करायचं आहे. स्तोत्रांचा उच्चार नेहमी शुद्ध करायचा आहे. नामजप मनापासून करायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी न बघा स्वामी महा स्वामी महाराजांचं अष्टक आणि नामजप हे जे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे काय होतं, घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. लक्ष्मी स्थिर करण्यासाठी बघा ओम श्रीम ह्रीम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र फार परिणामकारक आहे. स्त्री जर भक्तिभावाने हे करेल ना तर त्या घरातील पैशांची गळती थांबणार आहे. सुख शांती समाधान नेहमी या त्या घरामध्ये राहणार आहे. तर बघा, तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर करायची असेल आणि नेहमी तुमच्या घरामध्ये कटकटी संकटे ह्या तुमच्या घरापासून तुम्हाला दूर घालवायचे असतील तर पुढील ह्या सेवा ज्या मी तुम्हाला सांगितल्या आहे त्या अत्यंत सोप्या सेवा आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहे. म्हणूनच मा बहिणींनो मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास पाहिजे असेल, लक्ष्मी स्थिर करायची असेल, सुख समाधान टिकवायचं असेल तर बघा दररोज एकदा स्वामी समर्थ अष्टक म्हणायचं आहे, आठवड्यातून एकदा स्वामी समर्थ स्तवन म्हणायचं आहे आणि गुरुवारी आपल्याला ना दत्तमालिका म्हणायची आहे. आणि दररोज बघा ओम श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. आणि विशेष मंत्र जो स्वामी महाराजांचा विशेष मंत्र आहे तो म्हणजे ओम श्रीम ह्रीम श्री स्वामी समर्थाय नमः. याचा जप तुम्हाला शुक्रवारी एकवीस वेळा करायचा आहे. हे सर्व जर तुम्ही योग्यरित्या केलंस ना आणि अगदी मनापासून केलास, कारण बघा कुठलीही सेवा करताना तुमच्या मनातील भाव, तुमची श्रद्धा आणि विश्वास हे नेहमी महत्त्वाचं असतं. जर तुम्ही संपूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने जर तुम्ही करत असाल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही नेहमी नांदणार आहे. म्हणून बघा स्वामी समर्थ महाराजांचे नाव म्हणजेच काय, आपल्या खजिन्याची किल्ली आहे. तर जर तुम्ही स्वामींचे नाव घेत असाल, स्वामी महाराजांचे मनापासून नाम स्मरण करत असणार तर तुमच्या आयुष्यामध्ये संकट काय आसपासही भटकणार नाही. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे, मी तुम्हाला लिहून देते. जर स्वामी महाराजांची सेवा तुम्ही करत असाल, मनापासून स्वामींना आवाज देत असाल तर स्वामी हे नेहमी तुमच्यासाठी धावून येणार आहेत. म्हणून स्वामी सेवा हीच ईश्वर सेवा हा तर माझा स्वतःचा एक मंत्रच आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.